बाईला विनवू किती, हळद कुंकू घेऊन हाती काळूबाईला विनवू किती. या या आईला, या या बाईला, या या देवीला मळवट भरवान बाईला सोसना गारवा. या देवीचा मळवट भरवान बाईला सोसना गारवा. गार डोंगराची हवान बाईला सोसना गारवा. गार डोंगराची हवान बाईला सोसना गारवा. गार डोंगराची हवान बाईला सोसना गारवा. चोळी पातळ घेऊन हाती काळूबाईला विनवू किती. चोळी पातळ घेऊन हाती काळूबाईला विनवू किती. या या देवीला, या या बाईला, या या आईला चौकात मिरवान बाईला सोसना गारवा. या देवीला चौकात फिरवान बाईला सोसना गारवा. गार डोंगराची हवान बाईला सोसना गारवा. गार डोंगराची हवान बाईला सोसना गारवा. गार डोंगराची हवान बाईला सोसना गारवा.